तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र. व मी स्वागत करतो आपल्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, आपण आपल्या चॅनलवर M S F संदर्भात नवीन नवीन माहिती व अपडेट या ठिकाणी घेत असतो. तर आज अशीच एक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ भरती दोन हजार पंचवीस. तर हो मित्रांनो, या ठिकाणी टोटल नऊ हजार चारशे जवळजवळ नऊ हजार चारशे एक्केचाळीस असं काहीतरी आहे मित्रांनो, जे की मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे किती मु मुलांची यादी या ठिकाणी महामंडळाने काढलेली आहे. तर यांना थेट या ठिकाणी डॉक्युमेंट पडताळणीसाठी बोलवलं आहे मित्रांनो. तर ज- आपले मित्रांनी मला बरेच वेळेस कमेंट करून विचारलं होतं, सर नवीन यादी या ठिकाणी केव्हा होईल, निवड या नवीन निवड या ठिकाणी कधी लागेल. तर तीच यादी या ठिकाणी लागलेली आहे मित्रांनो. पोलीस भरतीमधील वेटिंगवर जे आपले उमेदवार होते तर त्यांची या ठिकाणी यादी महामंडळाने काढलेली आहे. तर तुमचे त्या यादीमध्ये नाव असेल तर बघा, की तुम्हाला ती यादी तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतो मित्रांनो. आणि त्यासोबतच काही महत्त्वाच्या सूचनासुद्धा त्यांनी दिलेल्या आहे, त्या सूचनाचे पण पालन तुम्हाला करावे लागेल. तर ही नवीन भरती प्रक्रिया या ठिकाणी राबविली जात आहे महामंडळा महामंडळाकडून. तर मी तुम्हाला ते सर्व माहिती या ठिकाणी सविस्तर सांगतो मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही स्क्रीनवर या ठिकाणी बघू शकता, तर काय महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ, महाराष्ट्र शासनाचे वैधानिक महामंडळ, दिनांक या ठिकाणी बघू शकता मित्रांनो अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस. तर कालची चाललेली ही माहिती आहे मित्रांनो, कालची चाललेला कार्यालयीन आदेश आहे, तर जो की मी तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. तर बघू शकता मित्रांनो, सुरक्षा रक्षक कंत्राटी भरती नोंदणी प्रक्रिया दोन हजार पंचवीस उमेदवारांसाठी सूचना. तर दोन हजार पंचवीसमधली नवीन परत भरती प्रक्रिया या ठिकाणी राबविली जात आहे. तर यामध्ये काय मित्रांनो, तुम्ही बघू शकता की उमेदवारांची दिनांकनिहाय यादी महामंडळाने दिलेल्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. उमेदवारांनी दिनांकनिहाय यादीप्रमाणे सकाळी दहा वाजता महामंडळाचे निकष पडताळणीसाठी आझाद मै पोलीस आझाद मैदान पोलीस क्लब येथील पहिला मजला हॉल किंवा प्रेरणा हॉल मुंबई येथे हजर राहावे. दुपारी तीन वाजता नंतर उमेदवारांना प्रवेश दिला जाणार नाही, कृपया याची नोंद घ्यावी. तर याच्यामध्ये बऱ्याचशा सूचना दिलेल्या आहे मित्रांनो. तर आपण यामध्ये ज्या महत्त्वाच्या सूचना आहे तेच या ठिकाणी बघणार आहोत. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता की उमेदवारांनी या इथे तुम्हाला डॉक्युमेंट काय आणायचे मित्रांनो, हे सर्वात महत्त्वाचं आहे. तर इथे बघू शकता डॉक्युमेंट काय काय आहे. तर उमेदवारांनी दहावी बारावी पास गुणपत्रिका व प्रमाणपत्र, जन्म दाखला किंवा बोनाफाईड प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, आधार कार्ड, पॅन कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, वाहन चालवण्याचा परवाना असल्यास, म्हणजे असला तर आणू शकता मित्रांनो, नसला तर तरी काही हरकत नाही, मूळ प्रतीसोबत आणावेत, म्हणजे ओरिजिनल डॉक्युमेंट हे सोबत घेऊन यायचे मित्रांनो. तसेच सोबत पोलीस भरतीमध्ये मैदानी व लेखी परीक्षेचे हजर राहिल्याबाबतची प्रवेशपत्र, कागदपत्रांच्या मूळ व छायांकित प्रतीसोबत आणाव्यात. मित्रांनो पोलीस भरतीमध्ये तुम्ही लेखी प्लस ग्राउंडचे जे तुम्हाला हॉल तिकीट मिळाले होते तर हॉल तिकीट पण घेऊन या आणि जे फॉर्म वगैरे असतात मित्रांनो सर्व सोबत राहू द्या, म्हणजे जेणेकरून काही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही.
याच्यामध्ये बऱ्याचशा सूचना आहे मित्रांनो. ही तुम्हाला ही सर्व पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाचं आहे बघा, तर उमेदवारांना त्यांच्या नोंदणीकृत मोबाईलवर संदेश देण्यात आलेला. तर ही एक वेबसाईट दिलेली मित्रांनो, ही लिंक ही वे वेबसाईट दिली, ही लिंक तुम्हाला या ठिकाणी तुमच्या मोबाईलवरती टेक्स्ट मेसेज किंवा मेसेज आला असेल त्यामध्ये तुम्हाला हे म्हणजे महामंडळाकडनं एक मेसेज आलेला आहे मित्रांनो. तर ही लिंक ओपन करून तिथे दिलेला फॉर्म ऑनलाईन व्यवस्थित भरणे आवश्यक आहे. तसेच सदर लिंक ओपन केल्यानंतर प्रायव्हसी पॉलिसी यावर क्लिक करून तेथील दिलेल्या सूचनाप्रमाणे फॉर्म काळजीपूर्वक भरण्यात यावा. तसेच फॉर्ममध्ये दिलेल्या जागी स्वतःचे अलीकडील काळातील रंगीत छायाचित्र व सही अपलोड करावी. तसेच मुद्दा क्रमांक सातमध्ये नमूद सर्व आवश्यक कागदपत्रे दिलेल्या जागी अपलोड करावी. संपूर्ण माहिती भरल्यानंतरच फॉर्म सबमिट करण्यात यावा. तसेच नोंदणीच्या दिवशी येताना फॉर्मची प्रिंट काढून सोबत आणावी. तसेच सर्व संबंधित मूळ कागदपत्रे सोबत आणावी. उमेदवार नोंदणीसाठी हजर राहताना दिलेल्या लिंकवर फॉर्म भरलेला नसल्यास व येताना त्याची प्रिंट व मूळ कागदपत्रे सोबत न आणल्यास त्यास अपात्र समजण्यात येईल व त्याची नोंद होणार नाही, याची नोंद घ्यावी. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, तुम्हाला आता ज्या मुलांची या लिस्टमध्ये या यादीमध्ये नावं असेल तर त्या मुलांना या ठिकाणी संदेशसुद्धा पाठवण्यात आलेला आहे. तर संदेश कशा प्रकारचा आहे मी ते मी ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. आणि हे महत्त्वाचे मुद्दे मित्रांनो, तर बघून घ्या. तर बघा मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवर बघू शकता, या ठिकाणी ही संपूर्ण यादी इथे दिलेली आहे. तर यामध्ये serial number, application I D, date of registration, recruitment district आणि ॲप्लिकंट नेम. तर बघू शकता या ठिकाणी हे ही ती यादी मित्रांनो ज्यांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे आणि ह्या निवड झालेल्या उमेदवारांना या ठिकाणी संदेशसुद्धा पाठवण्यात आलेले असेल. तर या ठिकाणी सर्वात जास्त उमेदवार हे सी पी मुंबईमधले आहे. ज्यांनी सी पी मुंबई येथे ते वेटिंगला असेल ते उमेदवारांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. तर सी पी मुंबई पण आहे मित्रांनो आणि इतर जिल्ह्यांचे पण आहे. तर हे बघू शकता तुम्ही, बघा या ठिकाणी सी पी मीरा भाईंदर, त्यानंतर सी पी नागपूर, इथे बघू शकता मित्रांनो S P Amravati, C P Nagpur असे उमेदवारसुद्धा या ठिकाणी आहे. परत सी पी मीरा भाईंदरसुद्धा या ठिकाणी बघू शकता. तर C P Solapur, S P Aurangabad, S P Hingoli, S P Kolhapur, S P Washim, S P Yavatmal, S P Bhandara, S P railway Nagpur, S P Ratnagiri. तर असे बरेचसे उमेदवार आहे. तर तुम्ही बघून घ्या या ठिकाणी टोटल उमेदवार तुम्हाला मी दाखवतो किती इथं.
या ठिकाणी जवळजवळ काहीतरी नऊ हजारच्या आसपास आहे मित्रांनो. तुम्हाला दाखवतो, तर बघू शकता तुम्ही टोटल उमेदवार किती आहे या ठिकाणी, नऊ हजार चारशे एक्केचाळीस, नऊ हजार चारशे एक्केचाळीस टोटल उमेदवार आहे मित्रांनो. तर तुम्हाला मी ते तर ही लिस्ट तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल मित्रांनो. तुम्हाला मेसेजसुद्धा आलेला असेल, तुम्हाला मेसेज पण दाखवतो मी कसा आहे. तर इथे तुम्ही स्क्रीनवर बघू शकता मित्रांनो कशा प्रकारचा मेसेज इथे आलेला आहे. तर पोलीस शिपाई भरती प्रतीक्षा यादीतील उमेदवार असल्याने आपण महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ सुरक्षा रक्षक कंत्राटी भरतीसाठी नोंदणी व निकष पडताळणीस आझाद मैदान पोलीस क्लब हॉल, आझाद मैदान पोलीस ठाणेजवळ, मुंबई येथे दिनांक सहा सहा दोन हजार पंचवीस रोजी वेळ सकाळी दहा वाजता हजर राहावे. तुम्हाला झूम करून दाखवतो मी. या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिलेला फॉर्म उमेदवाराने व्यवस्थित भरून सदर फॉर्मची प्रिंट काढून आणावी, अन्यथा भरती नोंदणी होणार नाही याची नोंद घ्यावी. तर एक फॉर्म आहे मित्रांनो, तो फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. जर तुम्हाला तो फॉर्म समजत नसेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला तो फॉर्म कसा भरायचा ते पण सांगतो त्या वेबसाईटवरती जाऊन. तर अशा प्रकारची भरती होती मित्रांनो. तर तुमचे काही अजून प्रश्न असेल तर तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. तर सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.